नमस्कार मित्रांनो, the live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात आपण पाहू शकता राज्यातील काही भागामध्ये गारपीट झालेली आहे आणि गारपीट होत आहे. आपण या सॅटेलाईट इमेजमध्ये पाहू शकता चंद्रपूर आणि गडचिरोलीचा हा जो काही भाग आहे या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला गारपीट देणारे ढगं दिसत आहेत. वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत नागपूरसह भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीतील अनेक भागामध्ये पाऊस झालेला आहे आणि या भागात आपल्याला जबरदस्त गारपीटसुद्धा पाहायला भेटलेली आहे. जर की तुमच्या भागामध्ये गारपीट झाली असेल तर नक्कीच या व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. आपण जर सध्याच्या काळातले हवामान प्रणाली तुम्हाला सांगितल्या तर दक्षिण पूर्वी राजस्थानपासून इकडे मध्य प्रदेश होत छत्तीसगडपर्यंत एक ट्रफ बनलेली आहे. तसंच एक आणखी ट्रफ विदर्भ होत तमिळनाडू आणि रायलसीमापर्यंत बनलेली आहे. या ट्रफमुळे काय होत आहे, बंगालच्या उपसागराकडून आणि अरबी समुद्राकडून काही प्रमाणात वाष्पाचा पुरवठा विदर्भाच्या भागामध्ये होत आहे आणि यामुळे आपल्याला अशी कंडिशन्स पाहायला भेटत आहे. दुपारनंतर विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत गारपिटीची शक्यता इथे दिसत आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे बांगलादेशच्या भागावर बनलेला आहे, तसंच एक आसामच्या भागावर सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेलं आहे. या सर्व हवामान प्रणालीच्या मधात पुढील 24 तासामध्ये राज्यात कसं हवामान राहण्याची शक्यता आहे या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दरम्यान संध्याकाळचे 7:45 वाजत आहेत आणि सध्याच्या काळामध्ये आपण पाहू शकता खास करून पूर्वी विदर्भाचा हा जो काही रेडार इमेज आपण पाहू शकता यामध्ये यवतमाळच्या भागात सध्याच्या काळामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस देणारे ढग दिसत आहेत. काही ठिकाणी जबरदस्त पाऊस पाहायला भेटत आहे. चंद्रपूरच्या भागातही आपल्याला पाऊस देणारे ढग दिसत आहेत. भंडाऱ्याच्या उत्तर भागातही एक दोन ठिकाणी एक दोन तालुक्यांमध्ये जबरदस्त पाऊस देणारे ढग दिसत आहेत. गडचिरोलीमध्ये काही वेळाआधी आपल्याला जबरदस्त ढगं दिसत होते, सध्या हे ढगं इथून वितळून गेलेले आहेत. इथे पाहू शकता उत्तर पश्चिम दिशेनं हे ढगं अजून आपल्याला इथे बनताना दिसत आहेत. दरम्यान बेतूलच्या आसपासच्या भागामध्ये हे ढगं बनत आहेत आणि आज रात्रीसुद्धा विदर्भात काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत जबरदस्त पाऊस पाहायला भेटणार आहे. खास करून पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये अशी परिस्थिती काही काही जिल्ह्यांमध्ये आज रात्रीसुद्धा आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामध्ये नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा या भागाचा समावेश असणार आहे. या भागात आज रात्रीसुद्धा जबरदस्त आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये सुद्धा विदर्भातच पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. यामध्ये नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ आणि इकडे अमरावतीतील काही जिल्ह्यांचा समावेश असणार आहे. या भागामध्ये पुढील 24 तासात सुद्धा गारपिटीसोबत वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. किमान 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वारे वाहून हा पाऊस आपल्याला या भागात पाहायला भेटणार आहे. इकडे नांदेड, लातूर तसंच परभणी आणि धाराशिवच्या काही भागामध्ये तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत या भागातही काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता इथून निर्माण होत आहे. पुढील 24 तासामध्ये पूर्वी विदर्भ आणि मराठवाड्यातील दक्षिण पश्चिम भाग आणि दक्षिण पूर्वी भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे.
जर आपण उद्या दिवसभरासाठी हवामान केंद्राकडून प्रकाशित इशारे बघितले तर आपण यामध्ये पाहू शकता बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसंच यवतमाळ, नांदेड, लातूर, हिंगोली या भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. या भागात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता उद्यासाठी हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेला आहे इशारा. तसंच परभणी आणि बीड तसंच इकडे धाराशिवच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचे सरी विजेच्या कडकडाटासोबत आपल्याला पाहायला भेटणार आहेत. तर सध्यासाठी उद्या असे इशारे आपल्याला हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेले आहेत. जर आपण उद्या दिवसभराचा संपूर्ण महाराष्ट्राचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर उद्या दिवसभरात वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपीट होण्याची शक्यता इकडे भंडारा, गोंदिया, वर्धा तसंच अमरावती, अकोल्यातील काही भाग, वाशिम, हिंगोली, परभणी, इकडे लातूर या भागामध्ये असणार आहे. इकडे यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत गारपिटीसोबत पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. तर या भागामध्ये अशी वेदर ॲक्टिव्हिटी पुढील 24 तासामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. काही भागामध्ये जबरदस्त जोरदार पाऊस होण्याची काही वेळासाठी शक्यता दिसत आहे. तर या भागामध्ये असं आपल्याला वातावरण पाहायला भेटणार आहे. बाकी उरलेला राज्याचा भाग बघितला तर तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर पाऊस होणार आहे अशी शक्यता इकडे बुलढाणा तसंच इकडे जळगाव आणि धाराशिवच्या भागामध्ये असणार आहे. तुरळक ठिकाणी जर की स्थानिक पातळीवर ढग तयार झाले तर या भागामध्ये हलक्या पावसाची सरी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाहायला भेटणार आहे. गारपीट होण्याची शक्यता सर्वात जास्त पूर्वी विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला उद्यासुद्धा दिसत आहे. तसंच बाकीच्या भागामध्ये आपल्याला पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी दिसत आहे. यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव, पालघर, इकडे मुंबईसह रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, तसंच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, सातारा, इकडे नगरचा भाग, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव या भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता खूप जास्त कमी आहे. या भागात प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे आणि उष्णतेची लाट जबरदस्त असणार आहे. उद्यासुद्धा राज्यात अनेक ठिकाणी उष्णतेची लाट आपल्याला पाहायला भेटू शकते. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आले असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.